Aaple Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत श्रावणी भेंडी. श्रावणी म्हणजे नवधारी भेंडी पण म्हणतात त्याला. आणि याचे बहु बहुउपयोगी बहुगुणी औषधी अशी भेंडी. ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर ह्यांना नियंत्रित ठेवणारी ही गुणकारी औषधी भेंडी ही फक्त श्रावण महिन्यातच भेटते आणि श्रावणानंतर दोन तीन महिने एवढाच त्याचा कालावधी असतो. चला तर मग आता भेंडीची रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याचे काप करून घेऊयात. आता मागचा आणि पुढचं देठ आपल्याला काढून टाकायचं आहे. आता ही भेंडी दिसायला पिवळसर पोपटी असते. एखाद्याला वाटतं ही जुनवट किंवा एकदम जुनी आहे आणि निबर आहे, पण निबर नाही, कापताना करकर आवाज येतो, पण ती शेकल्यावर बरोबर होते, एकदम चविष्ट आणि चवदार बनते. आपल्याला असे मधनं दोन तुकडे करून घ्यायचे आणि मधनं याला चीर द्यायची मसाला भरायला. चला आपण आता भेंडी सर्व चि चिरून घेऊयात. आता आपली भेंडी छान कापून झालेली आहे. त्याला मधनं अशा मी चिरा दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण मसाला स्टफ करूया. चला तर मग आता भेंडीसाठी लागणारा मसाला पाहूयात. ओले खोबरे, शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि जिरं चेचलेलं, मीठ, हळद, थोडासा गरम मसाला आणि मिरची पावडर आणि त्यात पिळण्यासाठी लिंबू. कोण कोण याच्यामध्ये एक चमचा साखरही टाकते, पण माझ्या घरात साखर जेवणामध्ये आवडत नाही म्हणून मग हा मसाला तयार. चला तर मग आता मिक्स करून घेऊया. मसाला आता आपला छान मिक्स करून झाला आहे. आता आपण त्यात लिंबू पिळून घेऊया. आपल्याला आवडत असेल तसं पिळा. तर मी अर्ध लिंबू पिळते याच्यामध्ये. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. एकजीव सर्व मसाला करून घेतलेला आहे. आता आपण भेंडीमध्ये स्टफ करूया. असा छान त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. खूप सुंदर लागते ही भेंडी, करून पहा एकदा. आणि औषधी गुणांनी भरपूर आहे. झालं, अजून एक दीड महिना भेटेल शेवटी. आपले भेंडी आता सर्व भरून झालेले आहे. आता आपण पॅन पण तापत ठेवलेला आहे आणि तोही तापलाय चांगला. आता त्याच्यात तेल टाकूयात.
आणि आता आपली भेंडी याच्यामध्ये ठेवूयात. आपला पॅन तापला का मीडियम गॅस करायचा किंवा थोडा स्लो करायचा. मोठ्या गॅसवर भाजायच्या नाही भेंड्या. आता आपल्या भेंड्या पॅनमध्ये चांगल्या ठेवून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यावर झाकण देऊ आणि दोन ते तीन मिनिटांनी एकदा परत परतून बघूया. आता आपण झाकण काढून भेंडी पाहूयात. एक साईड आपली शेकलेली आहे. आता आपली एक साईडला भेंडी भाजून झालेली आहे. आता ती करपल्यासारखी दिसते पण करपलेली नाही आहे. आता आपण झाकण घेऊन दुसरी बाजू शेकून घेत आहोत. आता परत बघूयात भेंडी आपली कितपत झालेली आहे ती. भेंडी आपली झालेली आहे आता. आता आपली नवधारी भेंडी म्हणजे श्रावणी भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत आणा, करून पहा. खूप चविष्टही लागते आणि औषधी गुणधर्म पण त्याच्यात आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.